नमस्कार, अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. बघा बहिणींनो, काल आपल्याला माहिती की कोर्टामध्ये पिटिशन दाखल करण्यात आलेलं होतं. त्या संदर्भामधला कोर्टाच्या केसचा निकाल लागलेला आहे का? होय. त्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, याच्यामुळे नेमका कोणाचा फायदा होणार आहे, निकालपत्र कधीपर्यंत येईल, ज्यांनी पिटिशन दाखल केली होती त्यांनाच याचा लाभ होणार आहे की एकंदरीत सगळ्या बहिणींना त्याचा फायदा होणार आहे, ज्यांचं वय पंचेचाळीसपेक्षा जास्त आहे त्यांच्या संदर्भामध्ये नेमकी काय अपडेट आहे, ज्यांचं मराठी आणि हिंदी नव्हतं म्हणजे ज्यांचा संस्कृत विषय होता त्यांच्या संदर्भामध्ये नेमकी काय अपडेट आहे, आणि ह्या व्यतिरिक्त चारशे छत्तीस रुपये जे तुमच्या खात्यामधून डेबिट झालेले होते त्या संदर्भामधली अपडेट काय आहे, ज्यांच्या खात्यामधून वीस रुपयेच डेबिट झालेले होते त्यांच्याहीबद्दल नेमके काय अपडेट आहे, ज्या बहिणींचं वय पन्नासपेक्षा जास्त आहे परंतु त्यांनी नोंदणी केलेली नव्हती तर अशाही बहिणींच्या संदर्भामध्ये नेमके काय अपडेट ते सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बहिणींनो, पहिल्यांदा मी तुमच्या कार्याला सलाम करतो, सॅल्यूट करतो. जर आमच्या एखाद्या भगिनीने जर ठरवलं की नाही मला ही गोष्ट मिळवायचीच आहे, ती करायचीच आहे, तर ती शंभर टक्के करू शकते. हा आत्मविश्वास माझ्या बहिणींच्या मनामध्ये आहे आणि म्हणून त्या काहीही करू शकतात हे तर मी माझ्या डोळ्यांनी खुद्द बघितलेलं आहे. अंगणवाडी सेविकाताईंना ज्या वेळेला M S C I T नाही म्हणून किंवा त्यांच्याकडे दहा वर्षाचा अनुभव हा एक जानेवारीला नाही आहे असं म्हणून मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका ह्या दोन्ही पदांपासून त्यांना वंचित ठेवण्याचा प्रयत्न ज्या वेळेला राज्य शासनाकडून किंवा ह्या एकंदरीत प्रशासनामध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, कागदपत्रांच्या माध्यमातून साहजिकच करण्याचा प्रयत्न झाला, त्यावेळेला आमच्या रणरागिणी असणाऱ्या अंगणवाडी ताई पेटून उठल्या आणि त्यांनी सांगितलं की नाही, फक्त आमच्याकडे अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका म्हणून लागण्यासाठी एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट नाही म्हणून तुम्ही आमचा हक्क नाकारू शकत नाही. आम्हाला एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सेवेची दहा वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून तुम्ही आमचा हक्क नाकारू शकत नाही. त्यांनी सांगितलं की होय, हा आमचा हक्क आहे आणि आम्ही तो मिळवणारच. बहिणींनी अत्यंत पावसामध्ये त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या कोर्टामध्ये पिटिशन दाखल केली, त्याच्यासाठी पैसे खर्च केलेत, ऊर्जा, श्रम, वेळ पूर्ण खर्च केला आणि कोर्टामध्ये पिटिशन दाखल केली. आणि आता सन्माननीय वकील महोदयांचा मेसेज त्या ठिकाणी आलेला आहे की ज्या बहिणींची, ज्या अंगणवाडी सेविका ताईंकडे एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट नाही परंतु त्यांनी पिटिशन दाखल केलेली आहे, मी पुन्हा एकदा सांगतो, ज्या बहिणींकडे एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट नाही परंतु त्यांनी कोर्टामध्ये पिटिशन दाखल करण्या केलेली आहे, अशा सगळ्या बहिणींना आता पेपर देण्यासाठी मुभा देण्यात आलेली आहे. म्हणजे त्यांची परीक्षा त्या ठिकाणी होईल अशा पद्धतीचा निकाल त्या ठिकाणी कोर्टाने दिलेला आहे. असा प्रकारचा मेसेज आता सन्माननीय वकील महोदयांनी दिलेला आहे. परंतु हा संपूर्ण लढा होत असताना ज्यांच्याकडे फार आपुलकीनं पाहिलं गेलं, ज्यांच्या अतोनात प्रयत्नामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे, ते आहेत आदरणीय जयश्रीताई वाबळे जवरे.
त्यांच्या सातत्यपूर्ण अथक परिश्रमातून त्या आणि त्यांच्यासोबत असलेल्या सगळ्या त्यांना साथ देणाऱ्या सर्व अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्या अथक परिश्रमानं हे यश मिळालेलं आहे. म्हणून त्यांचं योगदान, त्यांचं श्रेय, त्यांचं कौतुक हे करणं आपल्याला निश्चितच क्रमप्राप्त आहे. आणि जर आमच्या बहिणींनी ठरवलं तर पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा प्रश्न देखील अशाच पद्धतीनं मार्गी लागू शकतो. फक्त गरज आहे ती एकत्रित येण्याची. जर एकत्रित येऊन जर लढा उभारला तर निश्चितच आपल्याला यश मिळू शकतं, हे आजच्या या कोर्टाच्या निर्णयामुळं आपल्याला दिसून पडत आहे. त्यामुळं याचं जे निकालपत्रक आहे ते सुद्धा अत्यंत लवकर येणार आहे आणि ह्यामुळं ज्या पिटिशन केलेल्या, दाखल केलेल्या ज्या बहिणी होत्या त्यांना फायदा होणार आहे. आणि वकील साहेबांचं असं म्हणणं आहे की ज्यांचं कोणाचं असं राहिलं असेल किंवा हाच प्रॉब्लेम त्यांना असेल तर त्यांनी त्यांचे कागदपत्र आदरणीय वकील महोदय यांच्याकडे पोहोचायचे. त्यासाठी जयश्रीताईंचा नंबर देखील तुमच्याकडे जर असेल तर निश्चित तुम्ही जयश्रीताईंना तुमची अडचण सांगा, निश्चितच तुमची जी अडचण आहे ती सॉल्व्ह शंभर टक्के होऊ होईलच, याच्या माझ्या मनामध्ये तरी काही शंका नाही आहे. आता प्रश्न राहिलेला आहे ते म्हणजे पंचेचाळीसपेक्षा जास्त वय असलेल्या आणि दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सतरामध्ये मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका होण्याचं स्वप्न त्यांनी पाहिलेलं होतं, त्यांच्याकडे पात्रतासुद्धा होती, परंतु शासनाने जी परीक्षा होती तिला स्थगित केलं आणि ह्या कारणामुळे आपल्या बहिणींचा त्या ठिकाणी होणारा जो म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये ही जी सुवर्णसंधी आलेली होती ती मात्र शासनाने केलेल्या स्थगितीमुळं ती हरवून गेली. आणि म्हणून आता त्याच्या संदर्भामधला एक निकाल बाकी आहे. आणि दुसरा महत्त्वाचा निकाल म्हणजे मराठी आणि हिंदीच्या संदर्भामधले विषयाच्या संदर्भामध्ये, तर त्याही संदर्भामध्ये निकाल लवकरच येईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. त्यामुळं ही फार आनंदाची बाब आहे मला असं वाटतं. आता आणि अनेक अंगणवाडी सेविका आहेत की ज्यांनी हा फॉर्म भरलेला नसेल, परंतु तुमच्याहीसाठी फार मोठी गोष्ट आहे बहिणींनो, कारण की तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट नाही आहे. या सबबीमुळे जर तुम्हाला एखादी परीक्षा देण्यासाठी जर टाळाटाळ होत असेल, म्हणजे मुख्य काय आहे तुम्हाला आवश्यक की तुमच्याकडे दहा वर्षांचा अंगणवाडी सेविकेचा अनुभव गरजेचा होता, परंतु ते असताना देखील तुम्हाला जर फक्त एम एस आयचं सर्टिफिकेट नाही म्हणून जर तुमच्या तुमची ही जर संधी हिरावून घेतली जात असेल तर कुठेतरी चुकीचं आहे, हे सुद्धा कोर्टाला वाटलं आणि कोर्टाने तुमच्या बाजूने निकाल दिलेला आहे. आता बघा पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेसंदर्भामध्ये अठरा ते पन्नास वर्ष वयोगटामधील ज्या अंगणवाडी सेविका आहेत तर त्यांना दोन लाख रुपये मिळतात. म्हणजे जर काही त्यांच्या जीवितास हानी झाली तर तर त्याच्यासाठी दोनशे अठ्ठावीस रुपये आपल्याला राज्य केंद्र शासनाने दिलेले होते आणि तो राज्य शासनाचा जो चाळीस टक्के वाटा आहे तर तो अद्याप तुमच्या खात्यावरती यायचा आहे. सोबतच प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेच्या संदर्भामध्ये अठरा ते एकोणसाठ वयोगटामधल्या ज्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई आहेत तर त्यांना प्रत्येकी वीस रुपये हे त्यांच्या खात्यावरून डेबिट होणार होते आणि त्यांच्या खात्यावरती केंद्र शासनाने टाकले सुद्धा आहेत आणि राज्य शासनाचे जे वीस रुपये तर ते तुम्हाला यायचे बाकी आहेत, परंतु त्यात बहिणींच्या खात्या मधून एक मेपासून डिडक्ट व्हायला, डेबिट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ही जी कपात आहे तर तुमच्या खात्यामधनं शंभर टक्के होत असेल, जर नाही असेल होत तर तुम्ही संबंधित बँकेला जाऊन ऑटो डेबिट सुरू करण्याच्या संदर्भामध्ये त्यांना विचारणा करू शकता. बहिणींनो, हे खूप महत्त्वाचं आहे. इन केस जर आपल्यासोबत काही दुर्दैवी घटना घडली तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबियांना आधार देणारी ही महत्त्वाची योजना आहे. यामध्ये जर समजा अपंगत्व आलं किंवा एखादी कुठलीही अशी दुर्दैवी घटना घडली की ज्यामुळं अंगणवाडी सेविका बहिणींना इजा झाली किंवा मदतनीस ताईंना इजा झाली तर अशा परिस्थितीमध्ये ह्या दोन्ही योजना खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्यामुळं तुमच्या ही जी पॉलिसी आहे तर ती तुमच्याकडं असणं फार गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. आता बहिणींनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, जर तुम्ही अशाच पद्धतीने एकत्रित आलात तर पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा प्रश्न देखील शंभर टक्के मार्गी लागू शकतो. म्हणून माझ्या बहिणींना विनंती आहे की बहिणींनो, आपण जो आझाद मैदानावरती लढा मागच्या वेळेला उभारलेला होता त्या लढ्यामध्ये राज्य शासनाने प्रस्ताव तयार केलेला होता आणि हा प्रस्ताव होता पेन्शन आणि ग्रॅज्युटीच्या संदर्भामध्ये. परंतु ह्या प्रस्तावाचं मुख्य सचिवांनी जो प्रस्ताव तयार केलेला होता आपल्या विभागाच्या, तो प्रस्ताव तयार झाल्याच्या नंतर त्याच्या पुढची नेमकी काय प्रोसेस झालेली आहे याबद्दल अद्यापही काहीच माहिती नाही आहे पब्लिक डोमेनमध्ये. आणि म्हणून आता तुम्हा सर्वांची ही जबाबदारी राहील की नेमकं त्या प्रस्तावाचं काय झालं आणि पावसाळी अधिवेशन जे आता एकोणतीस जूनपासून सुरू होणार आहे त्या अधिवेशनापूर्वी राज्य शासनाने त्यावरती नेमका काय निर्णय घेतलेला आहे आणि येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये त्यावर नेमकी काय अंमलबजावणी होणार आहे हे पाहणं खूप महत्त्वाचं राहणार आहे. लाडक्या बहीण योजनेसाठी खूप मोठ्या प्रमाणावरती राज्य शासनाचा निधी खर्च होत आहे, ही जर गोष्ट जरी खरी असली तरीसुद्धा तुमचा पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं संपूर्ण आयुष्यभर राज्य शासनाची आणि केंद्र शासनाने दिलेल्या विविध योजनांची सेवा करताना, सर्वसामान्यांची सेवा करत असताना माझ्या बहिणीला जर काही बरं वाईट झालं तर त्यांच्या पाठीमागे केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने त्यांच्या निवृत्तीनंतर खंबीरपणानं उभं राहावं ही माझ्या प्रत्येक बहिणीची अपेक्षा आहे. बहिणींनो, या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं, सोबतच कोर्टाचा जो निर्णय लागलेला आहे त्याबद्दल एकंदरीत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करू नका, चॅनलला सबस्क्राईब करू नका, हे आपल्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमच्यापर्यंत खरी आणि विश्वसनीय माहिती पोहोचणं. बहिणींनो, काळजी घ्या, कारण की उन्हाळ्यामध्ये पावसाळासुद्धा सुरू झालेला आहे. खूप खूप धन्यवाद.